मंडळी, विशिष्ट पद्धतीनं आणि विशिष्ट प्रमाणात एरंडेल तेलाचा वापर जर आपण केला तर तो आरोग्यासाठी अत्यंत हितकारक ठरतो आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अनेक प्रकारच्या आजारांवर रामबाण उपाय आहे एरंडेल तेल. रात्रीचं जागरण, अवेळी झोपणं, उठणं यामुळे अनेकांना पित्त होतं, पोट साफ न होणं, अपचन, बद्धकोष्ठता, उष्णता वाढणं असे अनेक प्रकारचे त्रास एरंडेल तेल प्यायल्यानं बरे होतात. फक्त एरंडेल तेल पिण्याचे पथ्य आहेत, वेळ आहे, प्रमाण आहे, हे सगळं आपण समजून आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेल पहाटं घेणं अत्यंत फायदेशीर ठरत असतं. या तेलाचा ओशटपणा, ढेकर येणं हे तर त्रास टाळण्याकरता ते सकाळी लवकर लवकर अनाशापोटी घेतल्यास फायदा होतो. हे तेल इतकं गुणकारी आहे, ज्यांना वारंवार पोट फुगणं, गच्च झाल्यासारखं वाटणं, पोट साफ होत नाही असे त्रास होतात. या त्रासामुळे हृदय विकार उद्भवण्याची सुद्धा शक्यता असते. या सगळ्या गोष्टींसाठी एरंडेल तेल अत्यंत रामबाण आयुर्वेदिक आहे. याचा साईड इफेक्ट कुठला होत नाही, फक्त प्रमाणबद्ध घ्यायला पाहिजे. हे त्रास वेळच्या वेळी आपल्याला जर थांबवायचे असतील तर आयुर्वेदामध्ये एरंडेल तेल पिण्याचा सल्ला दिला जातो. हे तेल शरद आणि वसंत ऋतूमध्ये घ्यावं. वसंत ऋतूत उष्णता वाढलेली असते, यामुळे ऋतूनुसार शरीरात होणाऱ्या बदलांना सामोरं जाण्यासाठी आणि प्रकृतीत होणारे त्रास टाळण्यासाठी एरंडेल तेल प्यायल्यास आरोग्याच्या अनेक तक्रारी तुमच्या दूर होऊ शकतात. त्यासाठी योग्य पद्धत आपल्याला माहीत हवी. पोट साफ करण्यासाठी अनेक जण अनेक प्रकारचे चूर्ण घेत असतात, परंतु एरंडेल तेल हे त्यावरील रामबाण उपाय आहे. कोठा साफ होण्याकरता वर्षातून दोन वेळा तरी शरीर शरद आणि वसंत ऋतूमध्ये एरंडेल तेल आपण पिण्याचा सल्ला वैद्य तुम्हाला देत असतात. आता हे कसं घ्यायचं तर सकाळी रिकाम्या पोटी एरंडेल तेल प्यायल्यास ते लागू पडतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. एरंडेल तेल पिताना पोट थोडं रिकामं ठेवावं. भरपेट खाल्ल्यानंतर एरंडेल तेल कधीच घेऊ नये हे मात्र लक्षात घ्या. प्रौढांची मात्रा म्हणजे वय वर्षे वीस ते ऐंशीसाठी तीस मिलीपर्यंत चालणार आहे. रात्रीच्या वेळी शक्यतो अत्यंत कमी किंवा हलका आहार घ्यावा. गरम पाणी, गरम चहा किंवा गरम पेजेमधून एरंडेल तेल घेऊ शकता किंवा लिंबू पाणी, ताक यातून देखील एरंडेल तेल घेतलं तरी चालत असतं. एरंडेल तेल प्यायल्यानंतर तेलाचा ओशटपणाचा तोंडाला आलेला त्रास जाण्यासाठी कोकम किंवा आमसूल घ्यायला हरकत नाही. मंडळी बघा, याचा वास जो असतो, त्याची टेस्ट जी असते अत्यंत चांगली नाही, खराब लागते, परंतु ज्या गोष्टी आयुर्वेदामध्ये आपण बघतो की चवीला खराब आहेत त्या मात्र नक्कीच लागू होतात, रामबाण असतात. म्हणूनच अशा प्रकारे एरंडेल तेल आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभकारी आहे आणि ते विशिष्ट वेळी किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्याने घ्यावं असं मी नक्की सांगेल. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. पुन्हा भेटू. धन्यवाद.